जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की मनुष्य हा पैशाच्या पाठीमागे एवढा लागतो की त्याला सुख कशात आहे हेही समजत नाही, असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की एवढा आपण पैसे कमवण्याच्या माग लागतो की आपलं आपलं आयुष्य हे संपत चाललेलं आहे, आपलं वय होत आहे, तरीही आपल्या लक्षात येत नाही. बघा, समर्थ म्हणतात मिळवणे अशातला भाग नाही, पण मिळवत असताना सुद्धा आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आपल्याला प्रत्येक गोष्टीचा आनंद हा उपभोगता आला पाहिजे. बघा म्हणले समर्थ, आपण नेहमी आपल्या या देहाला कामामध्ये गुंतवून ठेवतो आणि पैशाचा लोभ आपल्यामध्ये एवढा वाढत जातो की आपल्याला शेवटच्या श्वासापर्यंत नेहमी आपल्याला पैसाच कमवू वाटतो. बघा, समर्थ म्हणतात की पैसा हा संसारासाठी लागतो, पण एवढंही त्याच्यामध्ये गुंतवू नका की जीवन जगण्याचं विसरून जाल, असं समर्थ आपल्याला ती सांगतात. बघा, समर्थ आपल्याला त्यासाठी एक छोटेसा असा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की एका गावामध्ये एक शेटजी होता आणि तो मोठा असा त्याचा व्यापार होता आणि भरपूर असे पैसे तो कमवत होता. वर्षाला त्याला भरपूर असे पैसे मिळत होते, महिन्यालाही मिळत होते. आणि बघा म्हणले समर्थ, एक दिवशी बघा म्हणले समर्थ, लक्ष्मी त्याच्याकडे भरपूर होती, पैसा भरपूर होता. मग एक दिवशी लक्ष्मी त्याच्या स्वप्नात आली आणि म्हणाली की मी तुझ्याजवळच किती दिवस मुक्काम करू, आता दुसऱ्यालाही पैसे मिळवण्याची संधी मिळू दे, आता मी दुसऱ्यांकडे जाते. तू किती दिवस झालं मी तुझ्याकडे येते आहे, पण तू या लक्ष्मीचा उपयोग करून घेत नाहीस, तर तिला जास्त खर्चतही नाहीस आणि जास्त तू कुठे आनंद सुख मिळते हेही तू बघत नाहीस. नेहमी तू पैसा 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 आणि लोभ तुझा वाढतच चाललेला आहे. तुझं वय होत आहे, तुझे केस पांढरे झाले, तुझे दात पडले, तू थकलेला आहे, तुझे गुडघे आता तुला साथ देत नाहीत, डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, हात थरथर कापत आहे, तरीही तू पैसा पैसा म्हणत आहे. आज ना उद्या शेवटचा क्षण येईल, शेवटची घटिका येईल आणि एकदा का माणसाच्या देहातला आत्मा निघून गेल्यावर तो काम तर करू शकतोय का किंवा पैसा तर मिळवू शकतोय का? मग नेहमी तू पैसा पैसा का म्हणत आहेस? आता एवढा पैसा तुला मिळालेला आहे तर तू आता तरी सुख समाधानाने जीवन जग, असं देवी त्या शेटजीला म्हणाली. आणि त्यावेळेस तो शेटजी म्हणाला की तू कुठेही जाऊ नकोस आणि माझ्यावर तू दया कर. त्यावेळेस ती लक्ष्मी, ती देवी म्हणाली की ठीक आहे, मी तुला उद्यापर्यंत तुला मुदत देते आणि तुझी शेवटची इच्छा असेल ती सांग आणि मी येथून निघून जाणार आहे. त्यावेळेस लक्ष्मी त्याच्या स्वप्नात हा निरोप देऊन निघून गेली. आणि मग मात्र त्या शेटजीला सकाळी जाग आली आणि त्यालाही आता प्रश्न पडला की देवीला आता शेवटची इच्छा लक्ष्मीने विचारली आहे तर आपण काय सांगायची. त्यावेळेस तो शेटजी आपल्या तिन्ही सुनांना विचारायचं त्याने ठरवलं, कारण त्याची पत्नी या आयुष्यामध्ये या जीवनामध्ये नव्हती, पत्नी त्याची सोडून त्याला गेली होती, तो एकटाच होता आणि तीन सुना आणि तीन मुलं होती त्याला.
त्यावेळेस शेटजी एका सुनाकडे गेले आणि त्या सुनाला विचारलं की असं असं लक्ष्मी माझ्या स्वप्नात आली होती आणि तिने शेवटची इच्छा मला विचारली आहे, मग मी काय मागू? त्यावेळेस ती सुनबाई म्हणाली, तुम्ही काही काळजी करू नका बाबा, तुम्ही एवढाच भरपूर अशी जागा मागा की जेणेकरून आपण त्या जागेमध्ये शाळा बांधूया आणि ती शाळा भाड्याने देऊया, म्हणजे आपल्याला भरपूर असं त्या शाळेचं भाडं येईल, रेंट येईल आणि मग मात्र आपलं जीवन हे सुखसमाधानाने आपण जगू. मग ठीक आहे म्हणले शेठजी. आणि मग मात्र दुसऱ्या सुनाला विचारावं म्हणले. मग त्यावेळेस दुसऱ्या सुनाकडे गेले आणि दुसऱ्या सुनाला विचारले की अशी अशी लक्ष्मीनी शेवटची इच्छा मला विचारली आहे, मी काय मागू? त्यावेळेस दुसरी सून म्हणाली, तुम्ही भरपूर असं सोनं मागा, भरपूर चांदी मागा, हिरे मागा की जेणेकरून आपण ते सोन्याच्या दुकानात विकूया आणि भरपूर आपल्याकडे पैसा येईल, करोडो रुपये येतील आणि मग मात्र आपल्याला कुठेही काम करायची गरज लागणार नाही, कुणाकडे हात पसरायची गरज लागणार नाही आणि मग मात्र आपल्याला जे हवाय तसं आपण जीवन जगू शकू. मग ठीक आहे म्हणाला शेठजी. आणि मग तिसऱ्या सुनाकडे गेले. तिसरी सून ही श्रवणामध्ये होती, निरूपणामध्ये होती, तिला समंजसपणा होता, तिला जीवनाचा अर्थ कळाला होता की काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, जन्म कशासाठी आहे, आपण इथून कुठे जाणार आहोत, खरं खोटं चांगलं वाईट पाप पुण्य याची सर्व काही तिला जाणीव होती आणि ती नेहमी नेहमी ती परमार्थात अखंड नामस्मरणात होती. ज्यावेळेस शेठजींनी तिसऱ्या सुनेला विचारलं त्यावेळेस ती म्हणाली, मी जे सांगाल ते तुम्ही जर ऐकणार असाल तरच मी सांगते. त्यावेळेस ते शेठजी म्हणाले, ठीक आहे, या दोघींचं तर मी उत्तर ऐकलेलं आहे, आता तुझ्या उत्तराची मी वाट बघत आहे. तुला काय वाटत आहे की मी लक्ष्मीला शेवटची इच्छा काय मागावी? त्यावेळेस ती तिसरी सून हुशार होती. ती म्हणाली, तुम्ही फक्त आपलं सगळं कुटुंब शेवटच्या श्वासापर्यंत एकत्र राहावं असं वर मागा आणि आमच्या घरात तू सदैव नांदावीस, आम्हाला सुख शांती आणि समाधान प्राप्त व्हावे, आमच्या घरात भांडण तंटा होऊ नये आणि सर्वांमध्ये प्रेम आपुलकी माया राहावी असं तुम्ही मागा. त्यावेळेस मात्र शेटजींना तिसऱ्या सुनचं पटलं आणि त्यांनी तिसऱ्या सुनचंच ऐकायचं ठरवलं. आणि मग मात्र दुसऱ्या दिवशी परत लक्ष्मी त्याच्या स्वप्नात आली आणि लक्ष्मी म्हणाली, आता तुझा विचार झाला आहे का? तुला काय शेवटची इच्छा आहे? मी तुला काय वर देऊ? त्यावेळेस शेटजी म्हणाले, मला एवढंच हवं आहे की आमचं सगळं कुटुंब एकत्र राहावं, आम्हाला सुख शांती आणि समाधान प्राप्त व्हावं, आमच्या घरामध्ये भांडण तंटा वादविवाद होऊ नये आणि सदैव तू आमच्या घरात नांदावीस, कुठेही तू बाहेर जाऊ नये, हेच आम्हाला हवं आहे. त्यावेळेस मात्र लक्ष्मी तथास्तु म्हणाली आणि त्याच्या स्वप्नातून निघून गेली. आणि मग मात्र त्याला जाग आल्यानंतर खूप आनंद झाला. बघा म्हणले समर्थ, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की परब्रह्माने ईश्वराने जर आपल्याला विचारलं की तुला काय हवं आहे, त्यावेळेस आपल्याला विवेकातून आपल्याला मागता आलं पाहिजे. कारण नाशवंत जरी मागितलं तर ते आपल्याला इथंच ठेवून जायचं आहे आणि शाश्वत जर मागितलं तर ते आपल्या बरोबर येणार आहे. विवेकातून आपल्याला मागता आलं पाहिजे. बघा, जसं ती शेटजीची तिसऱ्या नंबरची सून, ती हुशार होती, परमार्थात होती, नामस्मरण होतं, तिला जाणीव होती, अनुभव होते, म्हणून तिनं उत्तम असं आपल्या सासऱ्याला उत्तर सांगितलं. त्यावेळेस शेटजींनी लक्ष्मीला आपली इच्छा सांगितली आणि त्यावेळेस मात्र त्यावेळेस बघा म्हणले त्या त्या इच्छेमध्ये सर्व काही आलं, सगळं कुटुंब एकत्रही आलं, सर्व प्रेमाने आपुलकीने आणि मायेने सर्वजण राहू लागले. लक्ष्मी त्यांच्या घरात नांदत राहिली, म्हणजे पैसाही कमी पडला नाही, सुख शांतीही कमी पडले नाही आणि सर्व काही त्याला न मागताही, न काही विचार करता आणि न काही त्रास घेता सर्व काही त्याला मिळालं. बघा म्हणले समर्थ, आपल्यालाही परब्रह्माने ईश्वराने जर विचारलं तर आपल्यालाही असंच आपल्याला सुख शांतीने समाधान प्राप्त होईल, असंच काहीतरी मागता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि हे मागितल्यामुळे सगळं काही त्या शेटजीला मिळालं आणि सुख शांती समाधान आरोग्य उत्तम मिळालं, लक्ष्मीही मिळाली आणि तिन्ही सुनाही उत्तमरित्या न भांडता एकत्र कुटुंबामध्ये व्यवस्थितरित्या राहू लागल्या. भांडण तंटा वादविवाद काहीही झाला नाही आणि उत्तमरित्या त्यांचं कुटुंब राहू लागलं. बघा म्हणले समर्थ, म्हणजे परमेश्वराला ईश्वराला आपल्यालाही उत्तमरित्या मागता आलं पाहिजे असे या बोधातून आपल्याला समर्थांनी समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.